नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गोरे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या पद्धतीमधील जोडमूळ आणि सहमूळ संख्या यावर आधारित TET 2013 ते 2024 मध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचा ॲनालिसिस पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्या, विभाज्यतेच्या कसोट्या आणि त्याच्यानंतर मूळ संख्या यावर PYQ सोडवलेले आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घेतला नसेल तर बघून घ्या आणि त्यावर आधारित आपण टेस्ट बनवलेले आहेत आणि त्या टेस्ट ज्या आहेत ते आपल्या Akshay Gore या प्ले स्टोअर ॲपवर आपण अपलोड केलेले आहेत. तर ते ॲप डाउनलोड करून घेण्यासाठी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. तर बघा, डायरेक्ट प्रश्न सुरुवात करायच्या आधी आपण थोडी थेअरी पाहून घेऊ. जोडमूळ संख्या म्हणजे काय? जोडमूळ संख्येला इंग्लिशमध्ये ट्विन प्राईम नंबर म्हणतात. जोडमूळ संख्या म्हणजे ट्विन प्राईम नंबर. तर बघा, ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या असं म्हणतात. काय म्हणलंय? ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो, म्हणजे याच्यात फक्त दोन क्रायटेरिया आहेत. दोन क्रायटेरिया काय काय असणार आहेत? एक तर त्या दोन्हीच्या दोन्ही संख्या मूळ असल्या पाहिजेत आणि त्यांचा फरक दोन असला पाहिजे. उदाहरण काय काय? 3 आणि 5 दोन्ही पण मूळ संख्या आहेत, बरोबर, आणि फरक कितीचा आहे? दोनचा. तसंच 5 आणि 7 फरक आहे दोनचा, दोन्ही पण मूळ संख्या आहेत. 11 आणि 13 फरक आहे दोनचा आणि दोन्ही पण मूळ आहेत. तसंच 17 आणि 19 फरक दोनचा आहे, म्हणजे या जोडमूळ संख्या झाल्या. आता बघू सहमूळ संख्या म्हणजे काय. सहमूळ संख्येलाच अजून एक पर्याय आहे बघा, त्याला सापेक्ष मूळ पण म्हणतात. सहमूळ संख्येलाच सापेक्ष मूळ संख्या सुद्धा म्हणतात. त्याला इंग्लिशमध्ये को प्राईम नंबर म्हणतात. TET मध्ये दोन वेळा हा शब्द वापरलेला आहे, सापेक्ष मूळ. तर काही जण कन्फ्यूज होतील सापेक्ष मूळ म्हणजे काय. ज्यांना माहित नसेल सापेक्ष मूळ म्हणजे सहमूळ, ते काय करू शकतात, सापेक्ष मूळला जोडमूळ समजू शकतात किंवा मूळ संख्या पण समजू शकतात. तर बघा, सहमूळला सापेक्ष मूळ पण म्हणतात आणि त्यालाच इंग्लिशमध्ये को प्राईम नंबर म्हणतात. तर याचा काय अर्थ असतो, ज्या दोन संख्यांचा सामायिक अवयव म्हणजेच कॉमन फॅक्टर फक्त एक असतो, ज्या दोन संख्यांचा, इथं मूळ म्हणलेलं नाही, ज्या दोन संख्यांचा सामायिक अवयव कॉमन फॅक्टर फक्त एक असतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. कंसात काय दिलंय, या संख्या मूळ असणे आवश्यक नाही. मूळ असणे आवश्यक नाही, नावात जरी मूळ असेल तरी या संख्या मूळ असणे आवश्यक नाही म्हणलं, असलं तरी चालतंय. उदाहरण बघू. बघा, 4 आणि 9 दिलंय. 4चे अवयव काय काय आहेत? 4ला 1 ने भाग जातो, 2 ने जातो आणि 4 ने पण जातो. तसंच 9चे जर म्हणलं आपण अवयव तर 1, 3 आणि 9. तर या दोन्हीत कॉमन अवयव कोणते कोणते आहेत? इथं फक्त एक कॉमन दिसतं आपल्याला. त्याच्यानंतर 2 आणि 4 इकडं नाही, म्हणजे 4 आणि 9 यांच्या अवयवामध्ये फक्त एक हा अवयव कॉमन आहे. त्याच्यामुळं या दोन संख्या सहमूळ किंवा सापेक्ष मूळ, त्यालाच को प्राईम म्हणतात. खाली दोन टीप दिलेल्या आहेत बघा. कोणत्याही दोन मूळ संख्या नेहमीच सहमूळ संख्या असतात. कुठल्याही दोन मूळ संख्या आहेत त्या सहमूळ असणार. उदाहरणार्थ दिलेला आहे 3 आणि 5, असंच 5 आणि 7 पण येणार, 11 आणि 13 पण येणार. दुसरी टीप काय दिलेली आहे, कोणत्याही दोन सलग म्हणजेच कॉन्झिक्युटिव्ह नंबर जे असतात कोणत्याही दोन सलग नैसर्गिक संख्या नेहमी समूळ असतात. सलग म्हणजे कोणत्या कोणत्या, समजा 11 आणि 12. आता इथं 12 मूळ नाही तरी पण ही सहमूळ असणार. 11 आणि 12 काय आहेत? कॉन्झिक्युटिव्ह म्हणजेच क्रमागत संख्या आहेत, एकानंतर एक येणाऱ्या. त्याच्यानंतर 12 आणि 13 घ्या, म्हणजे कुठल्याही दोन क्रमागत संख्या असतील तर त्या सहमूळ असणार. तर आता आपण TET paper 2013 पासून 2024 पर्यंत TET paper 1 आणि TET paper 2 दोन्हीला विचारलेले प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न काय दिला बघा, खालीलपैकी जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता? TET paper 1 2014ला विचारलाय. काय करायचं, ऑप्शन मधून जावं लागेल आपल्याला. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, जर आपल्याला मूळ संख्या आहे का नाही हे चेक करायचं असेल तर काय करायचं होतं, सुरुवातीला आपण काय करतो, बेसिक सगळ्यात 2 आणि 3 ने भाग घालून बघतो. आणि तर 2 आणि 3 ने भाग जात नसेल तर त्याच्यानंतर काल मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती वर्गमुळाची, ती आपण वापरतो. तर आपण तेच करू आता. आपण जोडमूळ संख्येचा क्रायटेरिया आत्ताच काय सांगितलं होतं तुम्हाला मी, त्या संख्या त्यांचा फरक किती असला पाहिजे, 2, आणि दोन्ही पण मूळ असल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला बघा फरक बघू आपण, इथं 2चा फरक आहे, इथं पण 2चा आहे, इथं पण 2चा फरक आहे आणि इथं पण 2चा फरक आहे. TET तुम्हाला एवढे सोपे पर्याय देणार नाही की प्रत्येकात फरक वेगवेगळा आहे, एकामध्ये 3 दिलाय, एकात 4 दिलाय, सगळीकडे 2चा फरक दिलाय. जोडमूळ म्हणजे 2चा फरक तर कन्फर्म असावाच लागतो. त्याच्यानंतर दोन्ही पण मूळ लागतात. तर मूळ चेक करायच्यात म्हणल्यावर काय करू आपण, 2 आणि 3 ने भाग घालून बघू. 2 ने जर भाग घालायचा असेल तर एकक स्थानी समसंख्या लागते, इथं 9 आहे, इथं 1 आहे, तसंच इथं पण 9 1, इथं पण 9 आणि 1 आहे, आणि इथं पण एकक स्थान 9 आणि 1 आहे. याचा अर्थ 2 ने कुठल्या संख्येला भाग जाणार नाही. मग 3 ने घालून बघू आपण. बेरीज जर केली 1 आणि 2 3, 3 आणि 9 12, बेरीज येते 12, 12ला 3 ने भाग जातो, याचा अर्थ 129ला पण या संख्येने भाग जाणार आहे, बरोबर. म्हणजे ही मूळ संख्या नाही, ही मूळ संख्या नाही. जर मूळच नाही तर जोडमूळ कशी येणार, बरोबर. 129ला 3 ने भाग जातोय, याचा अर्थ ती मूळ संख्या नाही आणि मूळ नसेल तर ती जोडमूळ पण नसणार. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन चेक करू आपण. दुसरा ऑप्शन काय दिलाय, 139. आता हे चेक करायची गरज पडणार नाही आपल्याला, बरोबर. 131 चेकच करायची गरज पडणार नाही, कारण 129 जर मूळ नाही तर पुढची चेकच करायची गरज नाही, याच्यात दोन्ही पण मूळ लागतात. आता हा ऑप्शन जर बघितला, 139ला 3 ने भाग घालून बघू आपण. 9 3 12, 12 आणि 1 13, 13ला 3 ने भाग जात नाही, त्यामुळे 139ला पण 3 ने भाग जाणार नाही. आता आपण पुढचा पर्याय चेक करू, 141. बेरीज जर केली अंकांची, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 6ला 3 ने भाग जातो पूर्ण, बरोबर. त्याच्यामुळे ही पण मूळ संख्या नसणार आणि म्हणजेच जोडमूळ संख्यांचा गट हा पण नसणार आहे. जर पुढचा ऑप्शन बघितला आपण, पुढचा ऑप्शन काय आहे, 179 आणि 181. याच्यामध्ये पण आपण 3 ने भाग घालून बघू. 1 आणि 7 8, 8 आणि 8 16 आणि 1 17, बेरीज 17 आहे म्हणजे 3 ने भाग जाणार नाही. आणि 181 म्हणजे बघा 8 आणि 2 10, बेरीज 10 आहे म्हणून याला पण 3 ने भाग जाणार नाही. पण आपण आता काय करू शकतो, या दोन संख्या मूळ आहेत का नाही हे चेक करायचं म्हणल्यावर आपण एक ट्रिक शिकलो होतो, वर्गमूळ घ्यायचं 179चं आणि 181चं पण. पण एवढं करत बसण्यापेक्षा काय करायचं, दोन ऑप्शन तर ऑलरेडी एलिमिनेट झालेत, बरोबर. पहिला आणि दुसरा ऑप्शन तर नाही, आणि तिसऱ्यामध्ये आपलं कन्फ्युजन आहे कारण 3 ने भाग जाय नाही. मग आपण चौथा ऑप्शन चेक करायचा. वर्गमूळ काढायच्या आधी काय करायचं, म्हणजे ट्रिक वापरायच्या आधी काय करायचं, ऑप्शन मधून एलिमिनेट होतं का नाही ते चेक करायचं.
तर बघा इथं पण आपण 3 ने भाग जातो का नाही बघू. 1 अधिक 5 म्हणजे 6, 6 9 15, 15ला 3 ने पूर्ण भाग जातो. याचा अर्थ ही संख्या मूळ नाही आणि जर ही संख्या मूळ नसेल तर ही जोडमूळ संख्येचा गट नाही. म्हणजे उत्तर किती येणार आहे? 3. म्हणजे आपण कालची ट्रिक सुद्धा वापरली नाही, फक्त 2 आणि 3 ने भाग जातो का नाही एवढं बघूनच कन्फर्म केलं जोडमूळ संख्या कोणती आहे. TET paper 2 2016 विचारला प्रश्न, 16 पेक्षा लहान 2 अंकी सहमूळ संख्यांच्या जोडा किती? 16 पेक्षा लहान आणि 2 अंकी म्हणले तर 2 अंकी संख्येची सुरुवात कुठून होती? 10 पासून. 10, त्याच्यानंतर 11, 12, 13, 14 आणि 15. 16 पेक्षा लहान आहे 10 ते 15, बरोबर, 2 अंकी संख्या. पण याच्यात सहमूळ संख्येच्या जोड्या शोधायला लावल्या आपल्याला. सहमूळ संख्येच्या जोड्यामध्ये तुम्हाला एक सांगितलं होतं मी, टिप सांगितली होती, 2 क्रमागत संख्या ज्या असतात त्या कधी पण सहमूळ असतात, 2 क्रमागत संख्या. तर बघा इथं चेक जर केलं 10 आणि 11 ही सहमूळ संख्येची पहिली जोडी झाली, त्याच्यानंतर 11 आणि 12 ही दुसरी जोडी झाली, 12 आणि 13 ही तिसरी जोडी झाली, 13 14 चौथी जोडी झाली आणि 14 आणि 15 ही पाचवी जोडी झाली. तर आता ऑप्शन जर आपण चेक केले 2 आणि 4 तर 100% एलिमिनेट झाला, कारण 5 जोड्या तर इथंच झाल्यात. आता याच्यानंतर आपल्याला 9 आणि 10 मध्ये कन्फ्युजन आहे, बरोबर, 5 पेक्षा जास्त असणार आहेत. आता 5 तर जोड्या निघाल्या, त्याच्यानंतर कसं चेक करायचं? तर आपण काय केलं, फक्त क्रमागत संख्या बघितल्या. आता काय करू, एक आड एक संख्या पण बघून घेऊ आणि ज्या मूळ संख्या आहेत त्या 10ची जोडी आपण 11 सोबत बघितली होती, 10ची 12 सोबत जर बघितली तर 2 कॉमन येणार आहे, म्हणजे सहमूळ संख्या नसणार. 10 आणि 13ची जर जोडी घेतली आपण, 13 ही मूळ संख्या आहे, तर याच्यामध्ये कोणता कॉमन अवयव येणार आहे का? तर नाही. त्याच्यानंतर 10 आणि 14 मध्ये 2 कॉमन येते, 10 आणि 15 मध्ये 5 कॉमन येणार आहे, त्याच्यामुळं सहमूळ संख्या नसणार आहे. त्याच्यानंतर 11 सोबत चेक करायचं, असं पुढे पुढे सरकायचं. 11 आणि 12 तर आपण पहिल्यांदाच घेतलेली आहे दुसरी पेअर, बरोबर. त्याच्यानंतर 11 आणि 13 मध्ये बघा दोन्ही मूळ संख्या आहेत, म्हणजे दोन्ही पण सहमूळ असणार आहेत. त्याच्यानंतर 11 आणि 14 याच्यामध्ये काय कॉमन अवयव आहे का? एक सोडून नाही, म्हणून ही पण सहमूळ असणार. त्याच्यानंतर 11 आणि 15, 11 मूळ आहे आणि 15 ही संयुक्त संख्या आहे, या दोन्हीमध्ये कॉमन अवयव काय दिसायला का? फक्त एकच आहे. त्याच्यानंतर बघा 11 संपलं, 12 आणि 13 तर आपण इथं कॅल्क्युलेट केलं होतं, 3 तिसरी जोडी घेतली होती. जर पुढे गेलो आपण 12 आणि 14 याच्यामध्ये 2 कॉमन असणार आहे आणि 12 आणि 15 मध्ये 3 हा फॅक्टर कॉमन आहे, दोन्हीला पण 3 भाग जातो. तसं पुढे जायचं परत एकदा 13 आणि 14 तर आपण कॅल्क्युलेट केली ती चौथी जोडी, तसंच 13 आणि 15 बघू आता. 13 आणि 15 ही शेवटची जोडी असणार आहे. 13 मूळ संख्या आणि 15 संयुक्त आहे, या दोन्हीला पण फक्त एक हाच कॉमन फॅक्टर आहे. म्हणजे किती जोड्या झाल्या? 1 2 3 4 आणि 5. आणि आपण ह्या पहिल्यांदा मोजलेल्या जे क्रमांकात होत्या 11 12, सॉरी 10 11, 11 12, 12 13, 13 14 आणि 14 15 ह्या 5 जोड्या, ह्या 5 आणि 5 किती झालं आपलं उत्तर? 10. तर बघा समजलं असेल, TET paper 2 ला आलेला प्रश्न आहे हा.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न TET paper 1 2017 काय म्हणलंय? 8 25, 25 26, 12 101, 9 39 आणि 17 187 या संख्यामध्ये सहमूळ संख्येच्या जोड्या किती? सहमूळला सांगितलं होतं तुम्हाला मी, दोन्ही पण संख्या मूळ असणे काय आवश्यक नाही, असल्या तरी चालतंय पण आवश्यक नाही. नावात जरी मूळ असलं तरी तसं काय आपल्याला क्रायटेरिया दिलेला नाही. त्याचा क्रायटेरिया काय राहतो? कॉमन फॅक्टर जो असतो, कॉमन फॅक्टर म्हणजे सामायिक अवयव जो असतो तो फक्त आणि फक्त एक असला पाहिजे, म्हणजे दोन्ही संख्येला फक्त एकने भाग गेला पाहिजे. आपण आता संख्या चेक करू. 8चा जर फॅक्टर घेतले आपण, बघा 8चे जर फॅक्टर घेतले आपण, 1ने भाग जातो, 2ने जातो, 4ने आणि 8ने जातो. तसंच 25चे जर फॅक्टर घेतले आपण, 1ने भाग जाणार, 5ने जाणार आणि पुढं 5चा वर्ग 25 म्हणून 25ने पण जाणार. म्हणजे याच्यात कॉमन फॅक्टर कुठला आहे? एक फक्त, दुसरा कुठलाच कॉमन नाही. म्हणजे ही जोडी आहे 8 आणि 25 तर आहे. त्याच्यानंतर 25 आणि 26, तुम्हाला मी नियम सांगितला होता समूळ संख्येचा, क्रमागत संख्या असल्या त्या 100% समूळ असणार. 25 आणि 26 याच्यामध्ये पण कॉमन फॅक्टर फक्त एक असणार आहे, म्हणजे हे पण उत्तर येणार, बरोबर. त्याच्यानंतर 12 आणि 101, 12चे जर अवयव बघितले आपण तर 1ने भाग जातो, 2ने जातो, 3 4 6 आणि 12 एवढ्याने जातो. आणि 101 जर बघितलं, 101 ही मूळ संख्या आहे. आता तुम्ही म्हणाल मूळ संख्या कशाहून, तर मला तर माहिती आहे मूळ संख्या, पाठ आहे मला 100च्या पुढची ही मूळ संख्या आहे पहिली. आपल्याला जर चेक करायचं असेल कसं करणार आता आपण, ती ट्रिक वापरायची कालची. 101चं काय करायचं, अप्रॉक्सिमेट वर्गमूळ घ्यायचं. 101चं अप्रॉक्सिमेट वर्गमूळ घेतलं तर काय येणार आहे, 10चा वर्ग आहे 100, 11चा वर्ग 121, म्हणजे याचं उत्तर अप्रॉक्सिमेटली 10 पॉईंट समथिंग येणार आहे. तर 10च्या आधीच्या जेवढ्या संख्या आहेत म्हणजे 7 5 3 आणि 2 या सर्वांनी जर तुम्ही भाग घालून बघितला 101ला तर कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, त्याच्यामुळं ही मूळ संख्या आहे. आणि याच्यामध्ये बघा मग फॅक्टर कुठले कुठले येणार, 1 आणि 101, बरोबर. मग कॉमन फॅक्टर कुठला आला, 1, दोन्हीत कॉमन फॅक्टर 1, म्हणजे ही पण जोडी सहमूळ संख्येची आहे. 3 जोड्या भेटल्या आपल्याला. त्याच्यानंतर पुढे बघू 9 आणि 39, इथं फक्त युनिट डिजिट बघितलं, इथं बेरीज जर केली आपण 39च्या अंकांची जर बेरीज केली 3 9 12 येते, म्हणजे 3 ने भाग जाणार आहे. आणि इथं पण 3चा वर्ग 9 आहे, म्हणजे 1 सोडून 3 हा फॅक्टर पण कॉमन आहे, बरोबर. 1 सोडून 3 हा फॅक्टर कॉमन आहे, म्हणजे ही जोडी समूळ संख्येची नसणार आहे. तसंच 17 आणि 187 मध्ये जर बघितलं आपण, हे बघा 17 आणि 187, 17 ही मूळ संख्या आहे. आता 187 आपण चेक करू आहे का नाही, तर काय करणार आपण, ट्रिक वापरणार. 187चा अप्रॉक्सिमेट वर्गमूळ जर घेतला आपण किती येणार आहे, 14चा वर्ग 196 आणि 13चा 169, म्हणजे 13 पॉईंट समथिंग उत्तर असणार याच्या वर्गमूळाचं. मग 13च्या आधी जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यांनी भाग घालून बघायचा, 13नं पण घातलं तर चालतंय, बरोबर. 13 आणि 13च्या आधी म्हणजे 187 भागिले जर 13 केला आपण, 13 1 13 उरले 5, 13ने जाणार आहे का भाग, 3 त्रिक 39 3 चौक 52 जाणार नाही. त्याच्यानंतर 11ने त्याच्या आधीची मूळ संख्या कुठले, 187 भागिले 11, 11 1 11 उरले 7, 11 7 77. म्हणजे बघा या संख्येला 187ला 1ने भाग गेलाय, त्याच्यानंतर 11ने भाग गेलाय, त्याच्यानंतर 17ने पण भाग गेलाय.
म्हणजे कॉमन फॅक्टर कोणते कोणते आहेत? 17 आणि 187 मध्ये. 17चे फॅक्टर कोणते कोणते येणार? मूळ संख्या म्हणल्यावर पहिला फॅक्टर असणार 1 आणि त्याच्यानंतर ती संख्या स्वतःच, म्हणजे 1 आणि 17 हे दोन फॅक्टर आहेत. आणि 187 कोणते कोणते आहेत? 1, 11 आणि 17. म्हणजे याच्यात दोन कॉमन फॅक्टर आहेत, 1 आणि 17. म्हणजे ही पण समूळ संख्येची जोडी नाही. आपलं उत्तर काय येणार आहे? 1, 2 आणि 3, 3 जोड्या आहेत. समजलं? पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती जोडी समूळ संख्येची जोडी आहे? जोडी नाही. पॅटर्न हाच आहे टीईटीचा, पेपर 1 असू द्या किंवा 2 असू द्या, जोडी आहे जोडी नाही एवढंच विचारलेलं आहे. टीईटी पेपर 2 2017ला विचारलाय प्रश्न. तर बघा पहिल्यांदा काय करतो आपण, 2 आणि 3 ने भाग घालून बघायचा. एकक स्थानी इथं 5 आहे 9 आहे, याच्यामुळे 2 ने तर भाग जाणार नाही, 3 ने घालून बघू. 195ला जर 3 ने भाग घातला तर काय करावं लागेल? बेरीज 9 1 10, 10 5 15, याला 3 ने भाग जातोय, बरोबर. 195ला 3 ने भाग जातोय म्हणजे 1 3, त्याच्यानंतर पुढे असं करत करत 195 पर्यंत फॅक्टर पडणार आहेत 195चे. तसेच आपण 119ला जर चेक केलं, 119ला जर चेक केलं आपण काय करावं लागेल? मूळ संख्या आहे का नाही म्हणण्यासाठी वर्गमूळ घेतलं, अप्रॉक्सिमेट वर्गमूळ काढलं, 11चा वर्ग 121, 10चा वर्ग 100, म्हणजे 10 पॉईंट समथिंग येणार आहे. 10च्या आधीच्या ज्या वर्ग संख्या आहेत, सॉरी मूळ संख्या आहेत, त्यांनी तुम्ही भाग घालून बघा. 119 भागिले जर 9 केलं, 9 1 9, 2 उरले भाग जात नाही. 119 भागिले जर 7 केलं, 7 1 7, उरले 4, 7 7 49, म्हणजे 7 ने भाग जाणार आहे, बरोबर. 7 ने भाग जातोय म्हणजे फॅक्टर कुठले कुठले झाले 119चे? 1, 7 आणि 17, 1, 7 आणि 17. आणि 195चे कुठले कुठले फॅक्टर झालेत एकदा आपण लिहून घेऊ परत. 119चे आपल्याला फक्त 3 फॅक्टर सापडले, 17 7 19 असे, बरोबर, 1 7 आणि 17. 195चे कुठले कुठले फॅक्टर असणार आहेत? पहिला आहे 1, त्याच्यानंतर 3 ने भाग गेला होता, 3 ने भाग घातल्यावर काय येणार आहे? 3 6 18, उरले 1, 3 5 15, म्हणजे 65 आले. म्हणजे काय याचा अर्थ आहे 13 गुणिले 5. तर याच्यामध्ये कुठला कॉमन फॅक्टर दिसतोय या दोन्हीमध्ये? इथं 1 आहे, इथे 1 आहे. त्याच्यानंतर 7 आणि 17 याच्यामध्ये कुठं दिसतोय का? नाही. त्याच्यामुळं ही जी संख्या आहे ही समूळ संख्येचा गट आहे, कारण कॉमन फॅक्टर फक्त एकच आहे. त्याच्यानंतर काय करू आता, पुढचा ऑप्शन चेक करावा लागेल आपल्याला. पुढचा ऑप्शन आपल्याला चेक करावा लागेल, कारण पहिली संख्या तर समूळ संख्येचा गट सापडलाय, आपल्याला विचारलंय समूळ संख्येचा गट नाही. काय करणार मग? एकक स्थानी 2 दिसायले म्हणजे 2 ने भाग जाणार आहे, आणि इथं 2 नाही, आपल्याला 3 ने भाग घालून चेक करावं लागेल. जर बेरीज केली तर डायरेक्ट पण करू शकतो. 2 ने जर भाग घातला तर किती येणार आहे? हे बघा, पहिला फॅक्टर 1, त्याच्यानंतर 2, त्याच्यानंतर 2 ने जर भाग घातला 82 16 आणि 4 6, बरोबर, 84 दोन्ही 168. त्याच्यानंतर याला जर आपण डिवाइड केलं 4 ने तर किती येणार आहे? 4 2 8, 4 1 4, म्हणजे 21 गुणिले परत एकदा 4 येणार आहे. आणि याला आपण काय करू शकतो? 3 गुणिले 7 करू शकतो. म्हणजे हे फॅक्टर पडायला लागलेत थोडक्यात. आणि 161 जर घेतलं 161 जर घेतलं, 161च्या आपण मूळ संख्या आहे का नाही हे जर चेक करायचं तर काय करणार, वर्गमूळ घेणार अप्रॉक्सिमेट. अप्रॉक्सिमेट वर्गमूळ काय येणार आहे, 14चा वर्ग 196 आहे, 13चा 169 आणि 12चा 144, म्हणजे 12 पॉईंट समथिंग असणार आहे. 161ला 12पेक्षा कमी, 12पेक्षा लहान असणाऱ्या मूळ संख्येने भाग घालायचा. 11ने जर घातला 11 1 11, 5 उरले भाग जात नाही. त्याच्यानंतर 9ने घालून बघू, 9 1 9, किती उरणार आहेत 7, 9 9 81 जाणार नाही, बरोबर. त्याच्यानंतर 7ने भाग घालून बघू, 161 भागिले 7 मूळ संख्या आहे ना, 7 2 14, 2 उरलं म्हणजे 7 त्रिक 21. परत 7ने भाग गेलाय, 7ने भाग गेलाय कुणाला, 161ला, म्हणजे याचा एक फॅक्टर 7 पण येणार आहे, 161चा एक फॅक्टर 7 पण येणार आहे. आणि ही जी संख्या आहे, पहिली संख्या कुठली होती आपली 168, 168चा पण एक फॅक्टर 7 आला होता, म्हणजे एक सोडून अजून एक कॉमन फॅक्टर सापडला आपल्याला 7, दोन्हीत पण कॉमन असणारा 7 फॅक्टर सापडला. याच्यामुळं आपलं उत्तर हे असणार आहे सहमूळ संख्येची ही जोडी नाही, कारण एक पेक्षा जास्त फॅक्टर याला भाग जातोय. TET paper 1 2018ला प्रश्न विचारलाय, खालीलपैकी सहमूळ संख्येच्या जोड्या किती. परत तेच करायचंय, 101 आपण आता चेक केलं होतं, ही मूळ संख्या आहे. 12चे जर फॅक्टर बघितले आपण 1 2 3 4 6 आणि 12, आणि 101चे फॅक्टर 1 आणि 101, दोन्हीत कॉमन काय आहे, फक्त 1 आहे, म्हणजे पहिली जोडी तर असणार आहे समूळ संख्यांची. त्याच्यानंतर 9 आणि 39, 9 आणि 39 याला 3ने भाग जातोय, याला 13ने 3नेच भाग जातोय परत एकदा, म्हणजे एक सोडून 3 कॉमन आहे, बरोबर. 2 फॅक्टर कॉमन आहेत, 2 पेक्षा जास्त पण असणार आहेत, दोन्हीला पण 3ने भाग जातोय, म्हणजे फॅक्टर एकापेक्षा जास्त आहेत, म्हणजे ही समूळ संख्यांची जोडी नाही. त्याच्यानंतर बघा 9 आणि 49, 9चे फॅक्टर काय काय, 1 3 आणि 9, आणि 49चे फॅक्टर 1 आणि 7, 7चा वर्ग 49 आहे, 1 7 आणि पुढे 49, बरोबर. कॉमन फॅक्टर फक्त 1 आलाय, म्हणजे ही पण जोडी असणार आहे सहमूळ संख्यांची. त्याच्यानंतर 11 मूळ संख्या आहे आणि 111 बघा 1 अधिक 1 2, 2 आणि 1 3, याला 3ने भाग जाणार आहे. 11चे फॅक्टर 1 आणि 11 आणि 111चे जर फॅक्टर काढले आपण 3ने भाग जाणार म्हणल्यावर 3 त्रिक 9, उरले 2, 3 सत्त 21, 3 आणि 37 हे दोन फॅक्टर आहेत 111चे, आणि 11चे कोणते कोणते आहेत, 1 आणि 11, या दोन्हीत कोणते कॉमन फॅक्टर दिसायलेत, इथे 1 पण असणार, बरोबर. एक फॅक्टर तर सगळ्या संख्येत असतो, म्हणजे 1 आणि इथलं 1 दोनच कॉमन दिसायलेत फक्त, म्हणजे एकच कॉमन आहे दोन्हीत पण, एक फॅक्टर फक्त. त्याच्यामुळं 11 आणि 111 हे पण उत्तर येणार आहे, बरोबर. ही संख्या झाली, दुसरी ही झाली, तिसरी, 3 जोड्या तर आपल्याला भेटल्यात. आता पुढची बघू 19 आणि 247. 19 ही मूळ संख्या आहे, म्हणजे त्याचे फॅक्टर काय झाले 1 आणि 19 आणि 247 बघू आता. आपल्याला 3 फॅक्टर भेटलेत बघा आतापर्यंत. आता शेवटचा ऑप्शन आपण चेक करू एकदा, शेवटचा ऑप्शन चेक करू.
19 आणि 247, 247ला काय करू, 3ने भाग जातोय का बघू. 4 2 6, 6 6 12 1 13, 3ने भाग जात नाही. त्याच्यानंतर काय करायचं, अप्रॉक्सिमेट वर्गमूळ घ्यायचं. 15चा वर्ग येतोय 225, 16चा 256 येतोय, म्हणजे 15 पॉईंट समथिंग उत्तर असणार आहे. 15च्या आधीच्या मूळ संख्येनं भाग घालायचा. 247 भागिले 15च्या आधीची मूळ संख्या कुठली आहे, 13, 13 1 13, उरले 11. 13ने जर 117ला भाग घातला तर 13 9 17 दर्श, म्हणजे पूर्ण भाग जातोय. 1ने जातोय, 13ने जातोय आणि 19ने पण जातोय. आणि दुसरं काय दिलं इथं बघा, 19, 19 तर फॅक्टर आपल्याला माहिती आहेत 1 आणि 19, कारण ही मूळ संख्या आहे. म्हणजे त्याच्यात दोन कॉमन फॅक्टर आहेत, 1 आणि 19, 1 आणि 19, म्हणजे ही पण समूळ संख्येची जोडी नसणार आहे. म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे, 1, इथे एक दुसरं आणि हे 3, म्हणजे आपलं उत्तर येईल 3. त्याच्यानंतर सहावा प्रश्न बघू. TET paper 2 2018 काय म्हणलंय, सापेक्ष मूळ संख्यांची जोडी नाही. सापेक्ष मूळ म्हणजे काय, यालाच आपण सहमूळ म्हणतो, यालाच आपण को प्राईम पण म्हणतो. जोडी नाही म्हणलंय, जोडी नाही याचा अर्थ काय, त्याचे फॅक्टर, त्या संख्यांचे फॅक्टर 1 पेक्षा जास्त असणार आहेत. इथं बघा युनिट डिजिट 2 आहे, म्हणजे 2ने भाग जाणार आहे. 2ने भाग घातला तर बेसाती 14, उरलं 1, बेसकून 12. त्याच्यानंतर इथं 2ने भाग घातला तर बेत्रिक 6, उरलं 1, बे आठी 16. परत बघा 38ला 2 गुणिले 19, म्हणजे फॅक्टर कोणते कोणते आहेत, 2 आहे. त्याच्यानंतर 4ने पण भाग जाणार, बरोबर, 4 1 4, 4ने पण भाग जाणार आहे. त्याच्यानंतर इथं 19ने पण गेलेला आहे आणि पुढे 38ने पण गेलेला आहे, या संख्येने भाग गेलेला आहे त्याला, आणि पुढे 76 पण आहे. आणि जर 247 चेक केला आपण, 247 जर चेक केलं तर त्याचा अप्रॉक्सिमेट वर्गमूळ काढू आपण. 3 भाग जाणार नाही, 7 4 11 2 13, अप्रॉक्सिमेट जर वर्गमूळ घेतलं तर किती येणार आहे, 15चा वर्ग 225, 16चा 256, म्हणजे 15 पॉईंट समथिंग. 15च्या आधीच्या संख्येनं भाग घालून बघायचा, 15च्या आधीच्या संख्येनं भाग घालून बघू मूळ संख्येनं. 247 भागिले काय करू मग 13, 13 1 13, उरले किती 11. 13चा भाग जातोय का, 13 9 17 दर्श, म्हणजे याच्यात पण 19 हा कॉमन आला बघा. 13 9 17 दर्श म्हणजे 19चा भाग जातोय, म्हणजे दोन कॉमन फॅक्टर आहेत, कुठले कुठले, 1 आणि 19, हे दोन कॉमन फॅक्टर आहेत. त्याच्यामुळं सापेक्ष मूळ नसणारी संख्या कोणती आहेत, म्हणजे जोडी कोणती आहे ही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू सातवा. 9 49, 11 111, 19 247, 21 85, 12 33, याच्यापैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती म्हण. TET paper 1 2021ला विचारलाय. तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ बघितला असेल आतापर्यंत तर तुम्हाला हाच प्रश्न आत्ताच दिसला होता बघा. इथं बघा पाचवा जो प्रश्न आहे, पाचवा प्रश्न नीट चेक करा. TET paper 1 2018ला विचारलेला प्रश्न आहे हा. 12 101, 9 39, 9 49, 11 111 आणि 19 247 TET paper 1ला विचारलाय. आणि सेम प्रश्न 9 49, 11 111, 19 247, फक्त हे दोन एक्स्ट्रा संख्या दिल्यात. म्हणजे संख्या सुद्धा TET त्याच घेतल्यात ज्या आधीच्या पेपरमध्ये विचारल्यात. त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर एवढे महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे आपण अनालिसिस करतोय. तुम्हाला एक पॅटर्न कळाला असेल TETचा, प्रश्न किती रिपीट व्हायला लागलेत. तर याच्यात समूह संख्येच्या जोड्या काढायच्यात. TET 21ला विचारलाय 2021ला. याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुम्ही पाचवा प्रश्न नीट अंडरस्टँड केला असेल तर सातव्याचं उत्तर कमेंट करून सांगा. सेम प्रश्न आहे.
शेवटचा प्रश्न काय दिला बघा, खालीलपैकी कोणती जोडी सापेक्ष मूळ संख्यांची जोडी आहे? सापेक्ष मूळला काय म्हणतात? को प्राईम. आता हे मी टाकले मुद्दा म्हणून तुम्हाला ट्रान्सलेशन असं येणार नाही, एका पानावर मराठी एका पानावर इंग्लिश येतं, बरोबर. सापेक्ष मूळमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही, सहमूळला सापेक्ष मूळ म्हणतात. तर इथं जर चेक केला आपण, सापेक्ष मूळ चेक करण्यासाठी काय कॉमन फॅक्टर फक्त एक पाहिजे, म्हणजे आपल्याला संख्येचे फॅक्टर पाडावे लागतील. इथं जर चेक केलं बघा, पहिल्यांदा 2 आणि 3 भागून बघायचा. 187ला 2 ने जात नाही, 3 ने जातोय का? 8 आणि 1 9, 9 7 16, 3 ने जात नाही. इथे बघा 5 आणि 1 6, 6 आणि 3 9, म्हणजे 3 ने भाग जातो इथं. तसंच आपण चेक करू इथं 78, 7 आणि 7 14 आणि 1 15, इथं पण 3 ने भाग जातोय. त्याच्यानंतर इथं जर चेक केलं 75, बघूनच कळतं 1 ने जातो, 5 ने जातो, त्याच्यानंतर 25 ने पण जातोय. आणि 28ला जर म्हणलं तर 1 ने जातोय, त्याच्यानंतर 7 ने जातोय, 4 ने पण भाग जातोय आणि डायरेक्ट 28 ने जाणार आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळेस चेक करावं लागणार आहे. आपण डायरेक्ट ऑब्झर्वेशन जर केलं तर बघा इथं 75 आणि 28 मध्ये 1 5 25 आणि इथं 1 7 4 28, म्हणजे कॉमन फॅक्टर फक्त 1 आहे. 75 आणि 28 मध्ये कॉमन फॅक्टर फक्त 1 आहे, त्याच्यामुळे उत्तर काय असणार आहे आपलं 75 आणि 28. तर प्रत्येक ऑप्शन चेक करत बसण्यापेक्षा काय करायचं, या संख्येला 3 ने भाग जातोय, भाग घालत बसण्यापेक्षा पुढच्या ऑप्शनमध्ये बघायचं, या पण संख्येला 3 ने भाग जातोय, परत पुढे चेक केला आपण इथं 5 ने पण जातोय. जास्तीत जास्त जर भाग जात असतील एकापेक्षा जास्त तर लवकर आपलं उत्तर येतं, बरोबर. 75 आणि 28चे आपण फॅक्टर पाडले, 1 7 4 आणि 28 हे 28चे पाडले आणि 75चे 1 5 25 आणि 75 पाडले होते. त्यात कॉमन फॅक्टर फक्त आपल्याला 1 भेटला, त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहमूळ आणि जोडमूळ संख्यांचे सगळं अनालिसिस पाहिलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजून ह्या टेस्ट सोडून घेतल्या नसतील या चॅप्टरवर आधारित तर आपलं प्ले स्टोअर ॲप डाउनलोड करून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि सोबतच एक दोन सबस्क्रायबरच्या कमेंट यायला लागल्या की जॉमेट्री पण चालू करा. तर याच्या पुढचा जो चॅप्टर असणार आहे तो आपण आता कोन आणि कोणाचे प्रकार घेऊ, म्हणजे पूरक कोन, कोटी कोन, सप्लिमेंटरी, कॉम्प्लिमेंटरी अँगल, म्हणजे भूमितीचा पाठ आपण चालू करूया. तर thank you, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.